हाय फ्रेंड्स, हे बघा उद्या रामनवमी आहे, तर उद्या रामनवमीची तयारी चालू आहे. तर हा फोटो मी माझ्या घरामध्ये आहे. तर उद्या ना बाहेर तिथे ना, म्हणजे आमची चाळीच्या बाहेर तिथे ना उद्या फोटो ठेवायचा आहे, तर पूजा वगैरे उद्या करायची आहे. उद्या रामनवमी आहे. तर हा मी फोटो बघितला ना तर एवढा सुंदर वाटला ना, ayodhyaला पण अशीच मूर्ती बनवली, सेम असाच फोटो आहे ना, एवढा सुंदर फोटो आहे ना. मी असे ना 15-20 मिनिटांना टक लावूनच बघत होते की असं वाटतं की खरंच बालरूपामध्ये माझ्या घरामध्ये राम आलेले आहे. ते अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये ना पाणी येत होतं की असं नुसतं टकटक लावून बघत होते मी. एवढं सुंदर फोटो आहे ना, अशी नजर हटतच नव्हती. एवढा सुंदर छानपैकी फोटो आहे बघा, किती सुंदर मस्तपैकी फोटो आहे बघा. माझ्या घरामध्ये आहे हा फोटो. तर सगळ्यांना रामनवमीच्या शुभेच्छा. तर चला उद्या आता पूजा वगैरे करायची आहे ह्याची. तर कॉमेंट्समध्ये सांगा कसा आहे हा फोटो. खूप सुंदर, मला तर खूप आवडला. तुम्हाला आवडल्यास तर नक्की कॉमेंट्समध्ये सांगा.